तर दादांनी या ठिकाणी साक्री मार्केटमधून बोकड खरेदी केलाय. माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
तीन हजार.
तुम्ही कितीला घेतलाय?
दोन लाख.
दोन हजाराला. तर तीन सांगायची किंमत होती, दादांनी दोन ला खरेदी केलाय. पिलू छान आहे बघा. तर दादांनी साक्री मार्केटमधून चार नग खरेदी केले. या ठिकाणी दोन येतो दोन पुढे गेले. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती नगाची?
व्यापाऱ्याने सात हजार आठ हजार म्हणायचं होतं.
आठ हजार म्हणायचे. काय कानाने घेतले तुम्ही?
दोन हजार.
दोन हजार रुपये कान. तर मित्रांनो बघा, दोन हजार रुपये कानाने चार नग घेतलेले दादांनी. माल चांगला आहे बघा. तर दादांनी या ठिकाणी गावरान जातीमध्ये जोडी घेतलेले, माल चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली तुम्हाला?
बावीसशे.
तुम्ही कितीला घेतलेली?
दोन हजार पन्नास.
दोन हजारला जोडी.
हा.
तर मित्रांनो बावीसशे सांगायची किंमत होती, दोन हजारला जोडी घेतली म्हणजे हजार रुपये कान दादांनी या ठिकाणी माल खरेदी केला. पिलू छान आहे बघा. तर दादांनी या ठिकाणी गावरान जातीमध्ये पाट घेतलेले, माल चांगला आहे बघा. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
हा?
त्याने काय सांगितले होते?
त्यांनी तीन हजार रुपये.
कितीला घेतले तुम्ही?
आता तेवीसशे.
तेवीस?
साडे तेवीसशे.
बर.